हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ. हा, त्या दिवशी तुम्ही म्हणलो का घरी करणारा म्हणाले का मी पाच बायका बोलवून जप करणार
हा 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 हा
केली मी, तुम्ही सांगितलं तसं.
हा हा.
अं, खूप अं, चांगलं वाटलं बायकाला.
अरे वा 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 वा, खूप छान खूप छान ताई.
हम्म.
हा.
हा, त्याने म्हणले आता दर गुरुवारी घ्यायचं म्हणजे.
अरे वा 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 वा, करत जा असं प्रत्येकीच्या घरी केलं तरी चालेल, तुमच्या घरी केलं तरी चालेल.
हम्म.
हा ताई.
हा, आणि आठ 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 माळी जप झाला आणि तारक मंत्र तीन वेळेस झाला.
अरे वा, छान छान उपक्रम सुरू केलाय ताई.
हम्म.
कुठे केलाय तुम्ही हा उपक्रम सुरू?
घरीच ते.
अ, कुठल्या गावाला राहता तुम्ही?
जडाळा, अहमदपूर पशी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
हा हा. श्री स्वामी समर्थ ताई. हा.
हम्म. स्वामी समर्थ. ते व्हिडिओ करून दाखवा म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळेस.
हा, पाठवा व्हिडिओ करून.
हा, तुम्ही म्हणजे असं म- सांगता ना बायकाला सेवा करायला घरी पण.
हो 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 ताई.
म्हणजे कोणाकडे ग्रंथ राहत नाही, कोणाकडे माळ राहत नाही, तरी बी आपण असं जप केलं तरी बी चांगलं.
हो, खूप चांगलं ताई, खूप चांगलं.
ताई, श्री ओम लावून करायला चालतं ना जप?
हो हो. ओम कसं?
म्हणजे ओम श्री स्वामी समर्थ.
नाही नाही, नुसतं श्री स्वामी समर्थच करायचं.
अं, नुसतं श्री स्वामी समर्थ. कोणतं तर ते जुन्नूर कुठे आहे जुन्नूर मठ,
हा हा
तिथल्या ताईने फोन केलता मला.
हा.
आणि ते ताई म्हणल्या आमचा लाखोळी जप आहे म्हणल्या, आणि असं होत नाही जप, म्हणजे एखादा ग्रुप उघडून द्या आम्हाला आणि ओम लावून जप करायला सांगा ताई म्हणल्या.
अच्छा. हम्म हम्म. ओम तर काय मी ऐकलं नाही ताई, पण आपण तर नेहमी श्री स्वामी समर्थच करतो.
हं. नाही, श्री स्वामी समर्थ करतो पण ते म्हणल्या.
श्री लावल्यावर ओम कशाला लावायचं ताई?
हा, ही बरोबर आहे ना ताई, पण ते नाही म्हणतात ओम श्री स्वामी समर्थ असा जप करायचा म्हणतात. तर मग मी त्यांना एक ग्रुप उघडला आणि उघडून दिला.
हम्म.
आता पौर्णिमेपासून त्याच्यावर जप चालू होणार. ते ना म्हणतात पस्तीस पस्तीस माळी जप करा.
अच्छा अच्छा. हा हा हा
होईल तेवढा करा. म्हणजे त्यांना काहीतरी बोललेले आहेत का की लाखोळी जप म्हणजे असं होत नसल कोणाच्यानं, म्हणजे करून घेऊ घेऊ म्हणून त्यानं करत असतील ते.
हा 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 बरोबर. हा हा हा.
आता आपण अं, कुठं बी ग्रंथामध्ये कुठंच ओम दिलेलं नाही.
नाही, नसतंच लावायचं. श्री लावल्यावर ओम कसं लावणार ताई?
हा, मग त्यानं ओम पण अं, म्हणले.
नाही, त्यांना सांगा तसं. हा.
बरं बरं, त्यांचे दादा.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.